karjat मतदारसंघामध्ये सुरू असलेलं राजकारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. जे राजकारण सुरू आहे, महायुतीतला असणारा घटक पक्ष आपल्याशी चुकीच्या पद्धतीने बेमानी करून त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभं राहिलेलं आहे. मी अनेक वेळा त्या ठिकाणी वरिष्ठांकडे त्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत, परंतु माझा या मतदारसंघातील जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून मला महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा उमेदवारी आज दिलेली आहे. आपण सारेजण माझ्याबरोबर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. ज्या ज्या ठिकाणी मी जातोय त्या त्या ठिकाणी आप्पा उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतनं या ठिकाणी मिळत आहे. आप्पांचा आशीर्वाद खासदार म्हणून सातत्याने योग्य मार्गदर्शन त्यांनी सातत्याने मला आप्पांनी करत आलेले आहेत. मी पहिल्या टर्मचा आमदार होतो, परंतु निधी आणताना मात्र मी कोणतीही कमतरता या मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी कधी या ठिकाणी केलेली नाही. जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिला. मला आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून संधी दिलेली होती. या संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी या ठिकाणी केला आणि म्हणून माझी खोपोलीकरांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जे राजकारण सुरू आहे सर्वजण पाहत आहेत, जाणीवपूर्वक तुमच्या आमदाराला पाडण्याचा प्रयत्न विरोधक नाही तर आपल्यातलीच असणारे काही महाभाग त्या ठिकाणी करत आहेत. परंतु माझ्याबरोबर महायुतीचे प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे या ठिकाणी उभा आहे. प्रत्येक जण प्रामाणिकपणे माझ्याबरोबर झटत आहे. मग माझ्या महिला भगिनी असतील, शिवसेनेच्या रणरागिणी असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, RPIचे कार्यकर्ते असतील, हे सारे व्यासपीठ आपण या ठिकाणी पाहताय, हे सारे जण मातब्बर आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये मोठा विकास केलेला आहे, जनसेवा केलेली आहे आणि यांच्या माध्यमातून हे सारे जण एकत्रपणे आपण आलेलो आहेत. मी आतापर्यंत अनेक मतदारसंघ, या मतदारसंघातून ही तिसरी निवडणूक मी लढत आहे आणि या निवडणुकांना सामोरं जात असताना जे आज माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्याबरोबर येऊन मला पाठबळ देण्यासाठी उपलब्ध भाई शिंदे असतील, हनुमान शेठ असतील, आमचे हे सारे जण, आमचे यशवंत शेठ असतील साबळे आणि शिवसेनेचे आता सुनील पाटील असतील, हे सारे मातब्बर पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार मी व्हावं, या मतदारसंघाचा आमदार महेंद्र थोरवे झाला पाहिजे, त्यांनी विकास केलेला आहे आणि म्हणून हे सारे जण पुन्हा एकदा वज्रमुठ करून माझ्याबरोबर ठामपणे उभे राहिलेले आहेत. एकदा मी या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या साऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा karjat मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्यांचं साक्षी आपल्याबरोबर आहे, या सगळ्यांचं सहकार्य आपल्याबरोबर आहे. मी या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या माता भगिनींना, सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगेल, विरोधकांनी कितीही त्या ठिकाणी मनसुबे बाळगू द्या, आपण सारेजण एकत्रपणे राहिलो पाहिजे. आपण एकत्रपणे 20 तारखेचं नियोजन आपण प्रामाणिकपणे बूथ वाईज त्या त्या ठिकाणी केलं पाहिजे. मी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, कर्जत असेल, खालापूर असेल, माथेरान असेल, खोपोली शहर असेल, प्रत्येक बूथवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकला पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून उभं करा. 20 तारखेला ही निवडणूक ही खऱ्या अर्थानं जनतेची निवडणूक आहे. आपण साऱ्यांनी ही निवडणूक डोक्यावर घेतलेली आहे. माझ्या प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी प्रामाणिकपणे विश्वास आहे. पत्रकार बंधूंनी सुद्धा वेळोवेळी मला मोठं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे जे काही अदृश्य शक्ती ज्या ठिकाणी सांगतात की आमच्या बरोबर अदृश्य शक्ती उभी आहे, त्या अदृश्य शक्तीच्या विरुद्ध माझ्याबरोबर शिवसेना महायुतीची ताकद या ठिकाणी उपस्थित आहे. आणि जोपर्यंत माझ्याबरोबर शिवसेना महायुतीची ताकद उभी आहे, कोणता माईचा लाल या मतदारसंघातून शिवसेना महायुतीला पराभूत करू शकत नाही. या ठिकाणी आज जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, आम्ही शिवसैनिक आहोत. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे. मी आतापर्यंत जे जे केलं ते संघटनेसाठी केलं, जे जे केलं ते आपल्या सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे. सगळ्यांच्या समोर मी आपल्या समोर उभा आहे. जे विकास असेल, जे कार्य असेल, जी कामं असेल, जी सामाजिक कार्य असेल, हे संपूर्ण आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्त्यासमोर उभा आहे, प्रत्येक जनतेसमोर उभा आहे. जो विकास असेल, जे सामाजिक बांधिलकी असेल, जेवढी गोरगरिबांना सेवा करता येईल तेवढी सेवा मी आतापर्यंत करत आलेलो आहे. आणि म्हणून केलेली मी सेवा असेल, जे अन्नदान असेल, हे माझ्या आईवडिलांची पुण्याई असेल, या साऱ्यांची वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद असेल आणि नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी जे उभं केलेलं मी वैभव या ठिकाणी आहे, या साऱ्यांचा आशीर्वाद, धर्मसंप्रदायाचा प्रत्येक व्यक्तीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे. जे जे काम मी या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, तिचा उमेदवार म्हणून प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.